नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बेरीज कशी करायची ते पाहणार आहोत. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपलं पहिलं गणित आहे 45,132 अधिक 38,979. आता आपल्याला बेरीज करताना माहिती आहे एककाकडून सुरुवात करायची असते. चला तर मग 2 आणि 9 11, 11शी 1, हातच्याला 1, 3 आणि 7 10, 10 आणि 1 11, 11शी 1, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 10मध्ये 1 मिळवला 11, 11शी 1, हातच्याला 1, 5 आणि 8 13, 13मध्ये 1 मिळवलं 14, 14शी 4, हातच्याला 1, 4 आणि 3 7, 7 आणि 1 8, म्हणजेच 45,132 अधिक 38,979 याचं उत्तर आपल्याला मिळालेलं आहे 84,111. त्यानंतर आपलं पुढील गणित पहा बरं. 96,088 अधिक 7,965. चला तर मग सुरुवात करूया. 8 आणि 5 13, 13शी 3, हातच्याला 1, 8 आणि 6 14, 14मध्ये 1 मिळवला 15, 15शी 5, हातच्याला 1, 9 आणि 1 10, 10शी 0, हातच्याला 1, 6 आणि 7 13, 13मध्ये 1 मिळवलं 14, 14शी 4, हातच्याला 1, 9 आणि 1 10, म्हणजेच आपल्या 96,088 अधिक 7,965 याचं उत्तर आहे 1,04,053. त्यानंतर पुढील पहा बरं. 74,891 अधिक 17,969. आता 1 आणि 9 10, 10शी 0, हातच्याला 1, 9 आणि 6 15, 15मध्ये 1 मिळवला 16, 16शी 6, हातच्याला 1, 8 आणि 9 17, 17मध्ये 1 मिळवला 18, 18शी 8, हातच्याला 1, 7 आणि 4 11, 11मध्ये 1 मिळवला 12, 12शी 2, हातच्याला 1, 7 आणि 1 8, 8 आणि 1 9, म्हणून याचं उत्तर आहे 92,860. त्यानंतर पुढील गणित पहा. 32,105 अधिक 28,897. आता 5 आणि 7 12, 12शी 2, हातच्याला 1, 1 आणि 9 10, 10शी 0, हातच्याला 1, 8 आणि 1 9, 9 आणि 1 10, 10शी 0, हातच्याला 1, 8 आणि 2 10, 10मध्ये 1 मिळवलं 11, 11शी 1, हातच्याला 1, 3 आणि 2 5, 5मध्ये 1 मिळवला 6, म्हणजेच 32,105 अधिक 28,897 याचं उत्तर मिळालेलं आहे 61,002. त्यानंतर पुढील गणित पहा बरं. 16,359 अधिक 34,879. आता आपल्याला या 9 आणि 9ची बेरीज करायची. 9 आणि 9 18, 18शी 8, हातच्याला 1, 5 आणि 7 12, 12मध्ये 1 मिळवला 13, 13शी 3, हातच्याला 1, 8 आणि 3 11, 11मध्ये 1 मिळवला 12, 12शी 2, हातच्याला 1, 6 आणि 4 10, 10मध्ये 1 मिळवला 11, 11शी 1, हातच्याला 1, 3 आणि 1 4, 4मध्ये 1 मिळवला 5, म्हणजेच 16,359 अधिक 34,879 बरोबर किती येत आहे? 51,238. त्यानंतर पुढील पहा. 20,548 अधिक 59,877. आता आपल्याला या 8 आणि 7ची बेरीज करायची आहे. 8 आणि 7 15, 15शी 5, हातच्याला 1, 4 आणि 7 11, 11मध्ये 1 मिळवला 12, 12शी 2, हातच्याला 1, 5 आणि 8 13, 13मध्ये 1 मिळवला 14, 14शी 4, हातच्याला 1, 1 आणि 9 10, 10शी 0, हातच्या 1, 2 आणि 5 7, 7मध्ये हा हातच्या 1 मिळवला तर 8 होतात, म्हणून 20,548 अधिक 59,877 बरोबर किती मिळालेलं आहे? 80,425. अशा पद्धतीने आपण बेरीज करू शकतो.